पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आलेलो आपल्या महादेव महादेव मंदिराजवळ. आपले म्हणजे जे पूजेचा कार्यक्रम आहे इकडे उद्या, म्हणजे कार्यक्रम पूजा आहे वगैरे आहे इकडे, तर तिकडे आलेलो आहेत आपण. आणि आदल्या दिवशी साफसफाई करायची, म्हणजे जे कलरचं काम झालं आहे ते थोडंफार कलर वगैरे पडलेलं आहे खाली, तर सर्व गावकरी मिळून सर्व साफसफाई चालू आहे. हे व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि संध्याकाळी जे कार्यक्रम असणार ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजे स्पर्धा असणार आहे लहान मुलांच्या वगैरे, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला तर आपण व्हिडिओ शेट पाहूया. गावकरी मंडळी सर्व साफसफाई चालू आहे इकडे, म्हणजे पाणी वगैरे मारलेलं आहे, सर्व कलर वगैरे खाली पडलेलं लादीवरती पत्रांनी साफ केलेलं आहे. इथे सीतामदा आहेत, इथे सर्व कलर्स मिटवतं, म्हणजे कलर जे लादीवरती पडलेलं आहे, सर्व टाईल्सवरती लागलेलं आहे, ते सर्व पत्रांनी साफ करतायत, कारण त्यांना अनुभव आहे हे सर्व कलर वगैरे साफ करायचा. काम केलेले आहेत त्यांनी, मिस्त्रीचे काम करतात ते सर्व गावकरी. इथे लवदा पण आहेत, लवदा साफ करतायत, खाली पाणी वगैरे ते पडलेलं आहे ते. आणि बाकीचे मंडळी आहे इकडे सर्व आपले. इकडे गावडीदा आहेत वरती, सर्व असं कलरचं काम करतायत, म्हणजे कलर सर्व मिटवतायत, म्हणजे कलर खाली पडलेला आहे ते सर्व आपले गावकरी मंडळी आहे सर्व. आणि ते आपली पालखी बाहेर काढलेली आहे, मिरवणुकीची पालखी, शिवाजी महाराजांची मिरवणूक. आणि इकडे सर्व मंडळी आहे आपली, म्हणजे कुठे कुठे काम राहिलं आहे ते बघतायत सर्व. हे पडदे वगैरे मारलेले आहेत सगळीकडे. आणि इथे आमचे
सिंगल गाणं.
अरे काय झालं? अशा प्रकारे पूर्ण पताका मंदिर मंदिर पासून खालपर्यंत मैदानापर्यंत आलेले आहेत पताका. पाहू शकता सर्व मित्रमंडळी सर्व आपले पताका लावते आता. वर वर पासून म्हणजे मंदिरापासून खालपर्यंत आलेले आहेत हे लोक पताका घेऊन. आणि हे गरकाट गरकाट रेडी करता इथे वर हाईट ना पोचत ना
मान्य ना बेंच कुठे लपला तुला ते तो वाटणार सातारा आहे धमाला तो धावला नाही पर्यंत आता पाय बी आता कापतो लागतो.
मैदानापर्यंत आलेले आहेत पताका. पाहू शकता सर्व मित्रमंडळी सर्व आपले पताका लावते आता. वर वर पासून म्हणजे मंदिरापासून खालपर्यंत आलेले आहेत हे लोक पताका घेऊन. आणि हे मावशी वगैरे चाय घेऊन चाललेली आहे मंदिरामध्ये. चाय आहे ना की नुसतं कप आहेत? चाय बनवायला तिकडे वरती चालले मंदिरामध्ये. अरे मिन अर्धी मंडळी इथे आहे आपले झेंडे घेऊन, झेंडे पूर्ण. हा तिकडे बाकी काम चालू आहे. झाडाजवळ काही मंडळी गेलेली आहे तिथे आणि बरेचदा वरती चढलेली आहे झेंडा लावण्यासाठी. आणि इकडे आपला उंचावरती झेंडा जाणार आहे. इथे भाऊजी बसलेले आहेत झेंडे घेऊन. म्हणजे सर्व साईडला आपले झेंडे लागणार आहेत आपले. पायरीवर चढा ना वरती. नाही आता पहिले लोक चढायचे पण आता नाही चढत जास्त झाडावरती.
Arun, जय महाराष्ट्र.
हा जय महाराष्ट्र. झेंडा फडकवा. राजेश दा राजेश दा आलेले आहे मुंबईवरून आज सकाळी आणि आता झेंडा लावणार वरती पायरीवरती चढून. राजेश दा झेंडा लावायच्या वरती.
का बरं नाही?
नाही, इथं नाही, तो मैदान.
इथे नवीन बोर्ड ते रेडी केलेला आहे, मुंबईवरून बोर्ड आणलेला आहे. ओम नमः शिवाय श्री महादेव मंदिर कातलकोण, दिनांक अठरा मे दोन हजार चोवीस अशा प्रकारे इथे बोर्ड लागणार आहे. बघू शकता खूप सुंदर प्रकारे नाव लिहिलेलं आहे. आमचे भाऊजी मंगेश भाऊजी त्यांनी केलेलं आहे हे नाव. आता लग्न करणं काही वर्षांनी. सर इकडे अजून कामं चालू आहेत, मुलं तिकडे कामं करताय. तिकडे आपले रोहन मांडवकर आहे तयार करा स्टेजसाठी जे लागणारे साहित्य आहे ते तयार करतायत. खूप चांगल्या प्रकारे केलेले आहे, म्हणजे त्यांनीच सर्व बनवलेलं आहे स्टेजचा. जे माईकवरती बोलतात स्टेज बनवतायत ते, तर स्टेजवरती बोलण्यासाठी जे लागणारे असतात साहित्य ते बनवत आहेत. मस्तपैकी डिझाईन बनवत आहे, पुठ्ठा वगैरे लावल्यावरती. हे गावाला काय पण जुगाड केला जातो, कशा पण बनवता येतं. खूप चांगल्या प्रकारे बनवलं आहे. ते लेडी लावलेली आहे लाईटची पूर्ण. आता चा थोड्या थोड्यामध्ये चालू करणार. मंदिर एकदम टकाटक मस्त दिसतंय एकदम. आणि आपण थेट वरती जाऊया, म्हणजे घुमटवरती. की कलरचं काम तिकडेच पूर्ण झालेलं आहे ओके. आणि समीर समीरने थोडीफार हातभर मदत लावलेली आहे इथे कलर पेंटिंगसाठी. सोबत समीर पण आहे. आता आपण घुमटवरती जाऊया. घुमटवरती पूर्ण कलरचं काम केलेलं आहे आपले पोस्टुरे आर्ट्स यांनी, पूर्ण सूरज पोस्टुरे यांनी कलरचं काम केलेलं आहे पूर्ण. आर्टिस्ट आहेत, मोठे आर्टिस्ट आहेत, आर्टिस्ट सर्व टॅटू वगैरे बनवतात ते. हवा पण खूप आहे. आता उद्या पूजा, आपली सत्यनारायणाची महापूजा असणार आहे, उद्घाटन असणार आहे मंदिराचं आपलं. अशा प्रकारे नाव आपलं लावलेलं आहे इथे, ओम नमः शिवाय महादेव मंदिर कातलकोंड अशा प्रकारे नाव. आता वरचं पेंटिंग करायचं बाकी आहे, त्याच्यामुळं असं ठेवलेलं आहे. आता नंतर काढणार वरचं पेपर आणि ओपन करणार. सर्व गाव मंडळी सर्व आलेली आहे आपली, सर्व उभी आहेत आतापर्यंत, म्हणजे दुपारपासून आलेली सर्व मंडळी आहेत,
वरती उभल पाडायला जा घेऊन ये जरा.
छोटी मोठी मंडळी सर्व.
सूर्य मावळतेच्या दिशेने पाहू शकता तुम्ही, किती पोस्टरी बसलेली आहेत बांधावरती. आणि हे आमचे वायरमॅन कातलून गावचे आनंदा. कलरची स्पर्धा चालू झालेली आहे. पहिली स्पर्धा आहे ना ही?
हा.
हां, पहिली स्पर्धा चालू झालेली आहे. सर्व मुलं वगैरे चित्र काढतायत, कलर मा कलर देत आहेत. खूप चांगल्या प्रकारे करा, बक्षीस तुम्हाला भेटेल. तर चांगलं जर पेंटिंग केली चांगली तर त्याला बक्षीस आहे. खूप मोठं मोठं बक्षीस आहे. इथे अरुणने पूर्ण रंगवलेलं आहे चित्र, खूप चांगला रंगवलेला आहे. हे दक्षू पण शर्यतमध्ये आहे. इकडे इकडे पण कलर रंगवलेला आहे. ईशानी पण कलर रंगवलेला आहे. ईशा पण सहभाग आहे. इकडे तुझं नाव काय? हा,
दृशा.
अच्छा, तुषा. तुषा काय नाव? तुषा. तुषा ना? तुषा ना? तू नाही सहभाग घेतलास? हा, तुषाने पण इथे सहभाग घेतलेला आहे. ही घाक कंपनी पण आहे, मांडवकर कंपनी साईडला बसलेली आहे.
सॉरी.
तुझं नाव काय? ध्रुवेश. इथे निधी पण आहे. तृषा लगेच लगेच काढायचा, बक्षीस पाहिजे ना? हा, शर्यत मध्ये राहा सर्वांनी. इकडे कसं बसलं जात आहे चित्र काढताना? तनिष व्यवस्थित बसून राहा. तू केसांच्याकडे लक्ष नको देऊ, चित्र चित्राकडे लक्ष दे बरोबर. पेंटिंग चांगली कर, बक्षीस पाहिजे ना. इकडे अजून कलर काम झालेला नाही, चित्रामध्येच वेळ घालवलेला दिसत आहे. चला फटाफट फटाफट. लहान मुलांनी चित्र रंगवून रेडी केलेलं आहे बक्षीससाठी. बघा आकर्षित सर्व मुलं झालेली आहेत. इथे इथे ईश ईशानी ईशानी बघा, ईशाला वाटते जेवायची घाय झाले, लगेच कलर मारून पेपर दिलेला आहे.
नाव काय तुझं तिथे? मांडवकर. स्टँडर्ड नाही कोणते.
सुस्मिता इथे आहे, सर्व लक्ष देते सुस्मिता या स्पर्धेमध्ये. वहिनी लक्ष देत आहेत. मानस चिकडे, मानस कुठं आहे? मानस, हा मानस चिकडे लक्ष देत आहेत. कशा प्रकारे रंगवत आहे चित्र.
आणि स्टँडर्ड किती पाटील? कितवीला आहेस?
ध्रुवेश,
हा, मग लिही त्यावर नाव आणि फर्स्ट स्टँडर्ड प्लीज.
खूप चांगली स्पर्धा आहे ही.
फक्त वन लिहायचं आहे.
इकडे इकडे मी नाव लिहितो दे.
इकडे पण मंडळी बसलेली आहे थोडीफार. ओमकार, ओमकार स्कूलमध्ये कसं बसलं जातं? ओमकार ही गावठी नाही, जरा व्यवस्थित चित्र काढ.
आमची गावठी आहे ती पद्धत.
हा, चला चला फटाफट फटाफट. टायमिंग असेल या स्पर्धेसाठी. सुस्मिता, याच्यामध्ये टायमिंग काय आहे यांचा?
जे पेंटिंग करणार असे नॉर्मल, जे स्केचिंग करणार आपण देणार आणि त्यांना फक्त कलरिंग करायचं त्यांना एक तासाचा टायमिंग आणि त्याच्यावरती जे स्वतः पेंटिंग करणार त्यांना one and half
हां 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 half time. खूप चांगलं आहे. सुस्मिता सर्व लक्ष देते, खूप चांगली गोष्ट आहे.
खाली घेऊ सर्व.
खूप चांगल्या प्रकारे पेंटिंग करा, तुम्हाला शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
इयर्स, फोर इयर्स, तीन वर्ष, थ्री इयर्सचे, फोर इयर्सचे सगळ्यांनी.
मानस, पेंटिंग केली तू? इकडे आमचे अध्यक्ष वगैरे आहेत, खूप सपोर्ट करतायत लहान मुलांना. आणि फटाफट पेंटिंग केलेली आहे आणि नंबर पहिला लावलेला आहे सर्वांनी. इथे इथे कविता पण आहे, सपोर्ट करताय लहान मुलांना. आणि हे आमचे गावचे अध्यक्ष खूप चांगल्या प्रकारे लहान मुलांना प्रोत्साहित करतायत. खूप चांगली गोष्ट आहे, असेच सपोर्ट करत राहा. एक्सरसाइज चालू आहे इथे आणि दुसरी स्पर्धा चालू झालेली आहे आता. तर बघूया कशा प्रकारे स्पर्धक तयार होत आहेत.
चला लवकर, पाय वर दमले.
इथं वहिनी आहेत, वहिनी थोडंसं प्रॅक्टिस घेत आहेत मुलांच्या.
चला लवकर लवकर.
लहान मुलांना थोडंसं ॲक्टिव्ह करावं लागतं इथे.
स्टॉप स्टॉप. आता काय करायचं? नाही, नंतर करायची रनिंग. आता काय करायचं? हात पुढं, हात हलवा. चला लवकर, एकमेकांना लागू बी नको. पाठी खाली उतर, खाली. हा, चला स्टॉप. डोक्याला सगळ्यांना इंग्लिश येतं.
कोण आहे अजून?
छोट्या मुलांचं घेऊ शकतो.
छोट्या मुलांचं घेऊया ना आपण.
हा, छोट्या मुलांचं घ्या, त्यांचं अजून बाकी आहे.
आता एज वाईज घेऊया आपण. हा
थांबा, मी सांगते.
आता मी सांगते ते करणार. डोक्याला हात लावायचा, खांद्याला आणि ढोपर आणि पाय खालचे. चल स्टार्ट. डोका, ढोपर, नी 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 कुठे आहे? ढोपर कुठे आहे? ते सांगायचं.
आणि क्लॅप्स करायचे, जे खेळत नाही त्यांनी क्लॅप्स करायचे त्यासाठी.
तर वहिनी,
आता तुम्हाला काय करायचं माहितीये? काय करायचंय? काय करायचं तुम्हाला? निधी दाखव इकडे. काय करायचं ते घेऊन इथे यायचं. एक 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 एकच आणायचं, एक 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 एक.
हा
स्पर्धा कशा प्रकारे असणार ही निधी दाखवणार एकदा
इकडे बघा सगळ्यांनी.
नाही, इथे आपल्याला बल्ब हा चालू आहे ना पॉइंट.
स्पर्धकांना आपल्या.
त्यांनी बघा.
इथं तो मी बल्ब आणला बघ, तो जरा लाव.
निधी पाठ इकडे बघ.
बेबी, इकडे बघ, दादा कसा करतो तसं करा तुम्हाला.
असं करायचं तुम्हाला.
हे पहिला
एक घेऊन यायचं, परत तिथे ठेवायचं.
दाखवू त्यांना सगळ्यांना.
एक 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 एक.
हा, तुम्ही दोघं दाखवा.
पण रेषेवरून तुम्ही धावू नका, रेषेवरून धावू नका.
बरं, रेडी?
रेषेच्या मध्ये, रेषेच्या.
हे लहान मुलांनी बघा कसं करतात ते.
जेव्हा जेव्हा स्टार्ट शिटी वाजणार तेव्हा
हा, रेडी अनिमा, सेट,
आता दोन स्पर्धक धावणार आहेत, ते दाखवणार मुलांना कशा प्रकारे.
हे दाखवताय तुम्हाला.
आता यश आणि सिद्धेश
आरामात, आरामात.
जाओ जाओ, गो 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 गो.
बस, कळलं कळलं
हळूहळू, बास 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 बास.
अशा अशा प्रकारे
कळलं?
समजलं समजलं?
म्हणजे अशा प्रकारे स्पर्धा असणार आहे.
सगळे घेऊन यायचे तुम्हाला.
ते यश आणि सिद्धेशने दाखवलेलं आहे. रितेश
हा, कोण कोणाचे ते बघा जास्त.
ईशा फर्स्ट आली.
जिथे जिथे उभे होतात तिथे बघा.
नाही नाही, कोण सेम होते ना तिकडे. हा, मग बरोबर आहे. फर्स्ट, सेकंड आणि थर्ड.
ईशा आलेली फर्स्ट.
सेकंड नंबर. नाव सांग, नाव सांग.
Second number Aarohi Jadhav.
Aarohi Jadhav second number.
Third number तुझं नाव काय? वेदा मांडवकर.
Veda Kalpesh Mandavkar यांनी ती तीन नंबर आलेला आहे वेदाचा.
हा, ओके, जा.
खूप चांगली स्पर्धा झालेली आहे इथे, फर्स्ट वाली स्पर्धा. पूर्ण रात्रीचं मंदिर बघा कशा प्रकारे दिसतं महादेवाचं आमचं मंदिर. आणि रात्रीचं पूर्ण डेकोरेशन केलेलं आहे मंदिराचं आणि वरती लाईट आहे घुमटच्या वरती, खूप चांगल्या प्रकारे दिसतंय. आता सर्व तयारी चालू आहे आतमध्ये. प्रकारे आपल्या मंदिराचं प्रवेशद्वार अशा प्रकारे सजवलेलं आहे पूर्ण. सर्व मंदिरामध्ये पा मंदिराच्या गेटला पाटी लागलेली आहे. लाइटिंग पण खूप जबरदस्त झालेली आहे. डेकोरेशनची पूर्ण तयारी पूर्णपणे आटोक्यात आलेली आहे. आटोक्यात प्रकारे केलेलं आहे, सजवलेलं आहे पूर्ण. पूर्ण डेकोरेशन पूर्ण रेडी पोझिशनमध्ये आहे.